विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळेच विरोधी पक्षांमध्ये नैराश्य पसरले. त्यामुळे विरोधासाठी विरोध असा एककलमी कार्यक्रम राबवण्यापेक्षा आपला पराभव का झाला त्याबाबत विरोधी पक्षांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, असा टोला राष्ट्रवादीच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी Kolhapur आत विरोधकांना लगावला. छगन भुजबळ यांची नाराजी लवकरच दूर होईल असंही त्यांनी नमूद केलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आज Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. महिला आयोग आपल्या दारी उपक्रमांतर्गत आज जिल्हाधिकारी कार्यालयात जनसुनावणी आणि आढावा बैठक झाली. त्यानंतर रुपाली चाकणकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय. त्यामुळे विरोधी पक्षांनी आता विरोधासाठी विरोध एवढाच एक कलमी कार्यक्रम राबवण्यापेक्षा आपला पराभव का झाला त्याचं आत्मपरीक्षण करावं असा सल्ला चाकणकर यांनी दिला.
खरं तर म- राज्यामध्ये महायुती सरकार आलं, यामध्ये मी लाडक्या बहिणींचं मनापासून आभार व्यक्त करते. दोन कोटी चाळीस लाख लाडक्या बहिणी ह्या भावांच्या पाठीशी उभे राहिला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात महायुती सरकार आमदारांची संख्या घेऊन सत्तेत आलं. याच्यामध्ये विरोधी पक्षनेताही होता आला नाही, अशा पद्धतीचा कौल महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला दिला. विरोधकांचं विरोध करणं हा एक कलमी कार्यक्रम असतो आणि इथून पुढे आपल्याला पाच वर्षामध्ये फक्त अशा पद्धतीने त्यांचा विरोध दिसेल. खरं तर या सगळ्यांनी आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं होतं, कारण की विरोधकांना पुन्हा सत्तेत येऊ नये, म्हणजे मी महाराष्ट्राच्या बाबत बोलते, महाराष्ट्रात सत्तेत येऊ नये याच्यासाठी जनतेने जो कौल दिला त्या कौल आपल्याला इतक्या अशा पद्धतीने मिळाला याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. पण आत्मपरीक्षण करणं बाजूला ठेवून अशा पद्धतीने वाद निर्माण करणं, तेढ निर्माण करणं हे विरोधकांनी चालवले, ते महाराष्ट्राच्या जनतेला आवडणार नाही.
मंत्रिमंडळात डावललं गेल्यानं उमटलेल्या नाराजीवरही त्यांनी भाष्य केलं. प्रत्येकाला आपली नाराजी व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आपला नेता मंत्री व्हावा असं कार्यकर्त्यांना वाटत असतं. संधी मिळाली नसल्यामुळं काही प्रमाणात नाराजी पुढे येते. पक्षाचे वरिष्ठ नेते भुजबळ कुटुंबाच्या संपर्कात असून लवकरच त्यांची नाराजी दूर होईल असा विश्वास चाकणकर यांनी व्यक्त केला. दरम्यान छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलल्याच्या रागातून काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं. या घटनेचा चाकणकर यांनी निषेध केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बौद्धिक वर्गाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दांडी मारल्याच्या मुद्द्यावरही त्यांनी भाष्य केलं. प्रत्येक पक्ष आपली विचारधारा, अजेंडा आणि धोरण राबवत असतो. या घटनेवरून महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नाहीत असंही चाकणकर यांनी सांगितलं.